छोट्या पडद्यावरील अत्यंत लोकप्रिय मालिका तारक मेहता का उलटा चष्मा या मालिकेमध्ये दयाबेनची भूमिका साकारून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री दिशा वकानी ही सध्या चर्चेत आली आहे. दिशा गेल्या अनेक वर्षांपासून अभिनय क्षेत्रापासून आणि ग्लॅमर्स दुनियेपासून दूर आहे. अशातच तिचे काही नवीन फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले असून तिचा बदललेला लुक पाहून चाहते तिला ओळखूच शकत नाहीयेत. मालिकेमध्ये नेहमी रंगीबेरंगी साड्या, दागिने आणि उत्साहात दिसणारी दयाबेन ही खऱ्या आयुष्यात आता पूर्णपणे वेगळी दिसत आहे. व्हायरल झालेल्या फोटोंमध्ये ती अत्यंत साध्या लुकमध्ये दिसत असून तिच्या चेहऱ्यावर वयाचा परिणामही आता जाणवत आहे. सिनेसृष्टीपासून दूर राहिल्यामुळे तिने आपला लुक पूर्णपणे बदलला असून ती आता एक साधं जीवन जगताना दिसत आहे. दयासोबत या फोटोमध्ये तिची मुलगीही पाहायला मिळते. दोन हजार आठ ते दोन हजार एकोणीस या काळात दिशाने तारक मेहता का उलटा चष्मा या मालिकेमध्ये काम केलं. मात्र त्यानंतर ती मालिका सोडून गेली, ती अजूनही परतलेली नाहीये. तर तुम्ही तारक मेहता का उलटा चष्मा या मालिकेमध्ये दयाभाभीला मिस करता का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.